मुकला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फौजी केसरी मैदानातला पहिला सेमी पळतो आणि पहिल्या सेमीमध्ये एकूण नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि आड्याला चिटकला सूरज ड्रायव्हर भेंडावड्याचा आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं. घ्या मागा लगेच सेमी फायनल दोन लावून घ्यायचं आहे. मागा लगेच सेमी दोन लावून घ्या.
घ्या दुसरा सेमी लावून घ्या. एक वरती सुहास जाधव फौजी तारळे, दोन वरती सचिन ड्रायव्हर अमरापूर, तीन वरती श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगर, चार होते आहे मसाई प्रसन्न आस्था गणेश शिंदे पनवेल, योगी फॅन्स क्लब मोहिते वडगाव, पाचला माई मयूर बर्गे रुई, सहाला पवार फौजी चिखली, सातला ज्योतिर्लिंग प्रसन्न रावण ग्रुप विहापूर आंधळी, आठला जय रिदांश बाबर गार्डी चिक्या फॅन्स क्लब मायणी आणि नऊची गाडी झेंडा पंच प्रवीण फौजी अंगापूर, समालोचक श्रीमंत निकम जाम. हा या मैदानातला सेमीफायनल दोन सोडायचा आहे.
सेमी फायनल एक चा निकाल. सेमी फायनल एक मध्ये नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री बाळवा.
सूरज.